ही दृश्य आपण विधिमंडळ परिसरामधून पाहतोय. शिवरायांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री माणिकराव कोकाटे, प्रताप सरनाईक आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणेच शिवरायांना अभिवादन करून या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होते. हिवाळी अधिवेशन असो किंवा मग कोणत्याही अधिवेशनाची सुरुवात ही शिवरायांना अभिवादन करून केली जाते आणि यासाठीच आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे शिवरायांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांनी अभिवादन केलेलं आहे. सोबतच प्रताप सरनाईक आहेत, माणिकराव कोकाटे आहेत, नरहरी झिरवाळ आहेत आणि इतर देखील सरकारमधील मंगलप्रभात लोढा आहेत, हे देखील मंत्री या ठिकाणी येऊन शिवरायांना पुष्पहार अर्पण करून शिवरायांना अभिवादन करण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. आशिष शेलार देखील आलेले आहेत आणि अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आगमन झालं, ते देखील ह्या ठिकाणी येतील आणि शिवरायांना अभिवादन करून पुन्हा एकदा अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होईल. तत्पूर्वी विधिमंडळ परिसरातील ही सगळी दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे देखील आता या क्षणाला आपल्याला पाहायला मिळत आहेत. मंत्रिमंडळातील सर्वच मंत्री शिवरायांना अभिवादन करतील आणि त्यानंतर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे. अगदी काही वेळातच अधिवेशनाला सुरुवात होईल आणि त्यापूर्वी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मंत्री महोदय ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, Eknath Shinde देखील ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि इतर सगळेच मंत्री आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुष्पहार अर्पण करण्यासाठी मंत्री महोदय जमलेले आहेत आणि त्यानंतर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल. आजपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, आपण जी दृश्य पाहतोय शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी सगळेच मंत्रिमंडळातील नेते आपल्याला या क्षणाला पाहायला मिळत आहेत. विधिमंडळ परिसरामध्ये कशा घडामोडी आजपासून घडायला सुरुवात झाली आहे? शुभम.
तेजस, आपण बघू शकतो या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पुष्पहार अर्पण करण्यासाठी सर्व मंत्रीगण आणि उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मंत्रीगण जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्थातच अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. आज पहिला दिवस आहे अधिवेशनाचा आणि याच अधिवेशनानिमित्त जे आहे सर्वात पहिली जे आहे राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे आणि त्या अभिभाषणाच्या आधी जे आहे या ठिकाणी विधानभवन परिसरामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ जे आहे ते या ठिकाणी पोहोचलं होतं आणि बघू शकतो की Eknath Shinde आणि Devendra Fadnavis हे देखील एकमेकांशी बोलत आहेत, गप्पा मारत आहेत. Ajit Pawar देखील आहेत त्यांच्यासोबत.
माणिकराव कोकाटे देखील या ठिकाणी आहेत. अर्थातच अधिवेशनाचा पहिला दिवस आणि या अधिवेशनाचा आता सुरुवात होण्यासाठी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. तेजस,
अगदी शुभम, विविध मुद्दे आहेत आणि त्याच मुद्द्यावरती सरकारला घेरण्यासाठी विरोधक देखील आक्रमक झालेले आहे. शिवरायांचा अपमान असू दे किंवा मग देशमुख हत्या प्रकरण असू दे, पुण्यात अत्याचार प्रकरण असू दे, या सगळ्या मुद्द्यांवरती हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. शुभम.
अर्थातच राज्यामधील ज्या आता मोठ्या घटना सुरू आहेत ते मग खासदार रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत झालेला विषय असो जळगावमध्ये किंवा अन्य मुद्दे असतील किंवा स्वर्गीय संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण जे आहे त्या ज्यावरनं धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे विरोधकांकडनं, तर असे अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर हे अधिवेशन जे आहे गाजण्याची शक्यता आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये जे आहे अनेक बदल जे आहेत ते करण्यात आले होते. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्या लाडक्या बहिणी योजनामधनं जे आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे. आणि असे अनेक मुद्दे, अनेक विविध योजना, कारण की महायुती सरकारला जे आहे महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिल्यानंतर पहिलंच अर्थसंकल्प जे आहे ते सादर होणार आहे. Ajit Pawar हे 10व्यांदा अर्थसंकल्प जे आहे महाराष्ट्र राज्याचं ते सादर करणार आहेत 10 मार्च रोजी. आणि अशाच प्रकारे हे पूर्ण 23 दिवसाचं कामकाज जे आहे मुंबई येथील विधान भवन या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला दिसून येणार आहे. तेजस,
अगदी शुभम, पण आजचं कामकाज कशा पद्धतीनं होणार आहे? राज्यपालांचं अभिभाषण झाल्यानंतर कशा पद्धतीनं एकंदरीतच अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार? 10 मार्चला अर्थसंकल्प सादर होईल, मात्र येणारे जे काही दिवस असतील त्यामध्ये कामकाज आजच्या दिवसाचं कशा पद्धतीनं राहणार आहे?
अर्थातच तेजस, आज सर्वात आधी जे आहे सत्कार समारंभ होणार आहे नवीन सदस्यांचा, त्यानंतर जे आहे राज्यपाल यांचं अभिभाषण होणार आहे, त्यानंतर 20 मिनिटाचा जो मध्ये अवधी आहे तो देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर राज्यपालांचं अभिभाषण झाल्यानंतर विधान परिषद आणि विधानसभेमध्ये पटलावर जे आहे ते सादर करण्यात येणार आहे. पुरवणी मागण्या हे देखील अर्थमंत्री Ajit Pawar यांनी मागवलेले आहेत. अशा पद्धतीचा आजचा जो दिवस आहे तो होणार आहे. खरी जी सुरुवात आहे ती उद्यापासूनच असणार आहे. उद्या जे आहे उद्यापासून अनेक मुद्दे जे आहेत ते चर्चेले जाणार आहेत आणि प्रत्येक खात्यानुसार जे आहेत वेगवेगळे योजना ज्या आहेत त्या अंतर्गत माहिती जी आहे ती मंत्र्यांकडनं देण्यात येईल. प्रत्येक आमदारांना जी आहे आपापल्या मतदारसंघामधली कामे जी आहेत ती अर्थसहाय्यता स्वरूपाने जी कुठली मागायची असतील ते अर्थमंत्री यांच्या पुढे मागताना आपल्याला दिसून येतील. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे. तत्पूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि सोबतच Eknath Shinde यांनी शिवरायांना अभिवादन केलेलं आहे. पुष्पहार अर्पण करून त्यानंतर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. जितेंद्र आव्हाड हे आता विधिमंडळ परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. हातामध्ये बेडी घालून ते विधिमंडळ परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मात्र विधिमंडळातील ही दृश्य आहेत ज्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड हे हातामध्ये बेडी घालून आलेले आहेत. देशमुख हत्या प्रकरण असू दे किंवा मग राज्यातील इतर मुद्दे आहेत, या सगळ्यावरती जितेंद्र आव्हाड यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील ते स्वतः आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. याच मुद्द्यावरून त्यांनी सरकारला घेरलेलं होतं, सरकारवरती टीका केलेली होती आणि आज विधिमंडळाचं पहिलं अधिवेशन आहे आणि त्यानंतर हातामध्ये बेडी घालून ते आज विधिमंडळ परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. जितेंद्र आव्हाड हे विधिमंडळ परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. हातामध्ये बेडी घालून त्यांनी एक प्रकारे सरकारचा निषेध केलेला आहे. सरकारला ज्या देशमुख हत्या प्रकरण असू दे किंवा मग जे अत्याचार प्रकरण असू देत, त्यामध्ये आरोपीला पकडण्यात विलंब झाला, आरोपीला अटक करण्यासाठी उशीर झाला असा त्यांचा एकंदरीतच रोष आहे. म्हणूनच हातामध्ये बेडी घालून सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड हे विधिमंडळ परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांची थेट प्रतिक्रिया देखील आपण पाहूयात.
हे सुरू करा, ऑन एअर आहे, ऑन एअर. साहेब, आज हातात बेड्या घालून आलेला आहात, अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, कशाचं प्रतीक आहे या बेड्या?
अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती जो घाला घातला जातोय, ज्या पद्धतीने व्यक्त होणाऱ्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करून त्यांचे आवाज बंद केले जात आहेत, ती पद्धत चुकीची आहे. आमचा संविधानिक अधिकार आहे, आम्हाला व्यक्त होता आलंच पाहिजे. Right to expression, right to speech हे सगळे आमचे मूलभूत अधिकार आहेत आणि ते मूलभूत अधिकार हे शाबित राहिले पाहिजेत म्हणून या बेड्या आहेत. या बेड्या याच्यासाठी पण आहेत की अमेरिकेमध्ये जे भारतीयांवर अन्याय होत आहेत, व्हिसाच्या बाबतीत ट्रम्प सरकारने आखलेलं धोरण आहे, अनेक भारतीयांचा घर संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. ज्या पद्धतीने भारतीयांना एका विमानात दोन विमानात कोंबून भारतात पाठवलं, म्हणजे पायात साखळदंड, हातात हतकड्या, शौचालयाला जागा नाही, उपाशी भारतीयांना असा अपमानित करून आणण्याचा प्रकार हा भारतीयांना हिनवणारा, भारतीयांना अपमानित करणारा होता. ह्याच्यात कुठल्या एका राज्याचे प्रतिनिधी नव्हते, आपल्या महाराष्ट्रातले अनेक जण ह्या पेचात अडकलेत. पोरं अमेरिकेत राहतील, आईबाप मुंबईत महाराष्ट्रात येतील, आईबाप तिथे राहतील तर पोरं भारतात येतील. अशा पद्धतीने अमेरिकेत जाऊन मोठं होण्याचं स्वप्न बघणाऱ्या मराठी माणसांची स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत या बेड्यांपेक्षा कमी नाहीत, आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही.
परिषद झाली, मात्र या पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी कुठेच नव्हती, Congress कुठेच नव्हती,
सर, पण
कुठे
असा या सत्ताधाऱ्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये असं त्यांनी वक्तव्य केलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis.
मी राष्ट्रवादीचा प्रतिनिधी तिथे होतो, त्यामुळे मला वाटतं की मी दुसऱ्या विषयावर आहे, हे विषय आता काढू नका.
पण या बेड्या कुठेतरी
सर, पण तुम्ही बेड्या घातल्यात, अशाच बेड्यांची अवस्था जी राज्यात आहे का? कारण की विरोधकांना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, विरोधकांना बोलून देत नाहीयेत.
जी मागणी गेले 2-3 महिने तुम्ही लावून धरताय.
मग आम्ही तेच म्हणतो ना की व्यक्तच होऊ देत नाहीयेत.
याच बेड्या धनंजय मुंडेंना घातल्या जाव्यात का?
सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत त्यांना बेड्या घालेल, आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांधी हत्या नथुरामने केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय, वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता CIDने सगळं समोर आणलंय. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणालं होतं? मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?
आव्हाड साहब, आपने हथकड़ी क्यों पहनी है? सदन का पहला दिन है, क्या वजह है?
एक तो व्यक्त होने को नहीं मिल रहा है, यहाँ की आज़ादी छीनी जा रही है, और अमेरिका में भारतीयों के जो हाल हो रहे हैं, और ख़ास करके जिस तरीके से अमेरिका से लोगों को लाया गया, हाँ, पैरों में बेड़ियाँ, हाथों में हथकड़ियाँ, जिस विमान में लाया गया, जो जिस जहाज में, हवाई जहाज में लाया गया, उसमें यानी भेड़ बकरियों के जैसे उनको दबोचा गया. मानवीय स्वतंत्रता की इतनी अवहेलना कभी नहीं हुई थी भारत में.
Sir, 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 Awhad साहेब.
तर वाल्मिक कराडनंच देशमुख यांची हत्या केली आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहिलेलं नाही, विरोधकांना बोलूच दिलं जात नाहीये म्हणून बेडी घालून आलोय असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. वाल्मिक कराड माझा खास माणूस असं धनंजय मुंडेच म्हणालेले होते असंही आव्हाड यांनी हा मुद्दा नमूद केलेला आहे. वाल्मिक कराडनेच देशमुख यांची हत्या केली आहे हे देखील आता समोर आलेलं आहे. आणि या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी हातामध्ये बेड्या घालून जितेंद्र आव्हाड हे विधानभवन परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. अमेरिकेमधून भारतीयांना बेड्या घालून आणल्याचा मुद्दा देखील आव्हाड यांनी उपस्थित केलेला आहे. अमेरिकेमधून भारतीयांना हातामध्ये बेड्या घालून पाठवण्यात आलं आणि त्या ठिकाणी देखील बेड्या घातल्या गेल्या आहेत, याचाच निषेध करण्यासाठी हातामध्ये बेड्या घालून जितेंद्र आव्हाड हे विधानभवन परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. अनेक मुद्दे आहेत ते मांडण्याचा देखील त्यांचा प्रयत्न असेल आणि सोबतच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विरोधकांना जे बोलू दिलं जात नाहीये यासाठी देखील ह्या बेड्या घालून आलोय असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं.